ते राहतात.
आता म्हणजे काय तुम्ही होता. पुढे झालं का?
वसंती ते राहतात.
हम्म पुढे
स्थ तुम्ही
मागं बघितलं मग काय तर काहीतरी. थ म्हणजे ती.
असं धातू आहे.
हा. अस
असं धातू याचा काय झाला? हे नियम आहे बघा, द्विवचनी बहुवचनी प्रत्यय लागण्यापूर्वी असं असणे धातूचा लोप होतो.
अचा लोप होतो.
हा पुढे.
हा दंती
अदंती अं, म्हणजे ते खातात.
हम्म
दहामह आम्ही जाळतो.
पुढे.
संती.
संती ते संती संती संती
संती.
ते आहे.
हम्म असं धातू याचा लोप झाला.
जीव
हम्म
म्हणजे दोन्ही अचा लोप झाला का?
द्विवचन बहुवचन म्हटलंय ना.
द्विवचनी म्हणजे दोन्ही अस- म्हणजे अ असला की लोप होणार त्याचा.
हो मग द्विवचन बहुवचनी प्रत्यय लागण्यापूर्वी.
मग किती असले तरी.
हा
द्विवचनी बहुवचनी प्रत्यय लावण्यापूर्वी अस धातूचा अचा लोप होतो.
हा बहुवचन घेतलंय तुम्ही. हा मग संती बहुवचन आहे, स्थ बहुवचन आहे, आणि जिथं कुठं आला तिथं मग द्विवचन.
मग त्या त्या सं त्याचा अंतिमधला असमध्ये मिळाला.
संती बहुवचने.
हा ते पूर्ण झालं सर, अगोदर पूर्ण नव्हतं ते,
फक्त अर्ध म्हणजे ते हे होतं अस म्हणजे स
बहुवचने.
व्यंजन होतं व्यंजन.
व्यंजन होतं.
हा
व्यंजन.
पूर्ण झालं. संती.
तर लोप झाला.
संती म्हणजे ते आहे.
जीवत
अर्थ झाला त्याचा काय अर्थ आहे?
हा ते आहे.
हम्म पुढे जीव.
ते आहेत. जीवथ म्हणजे तुम्ही वाचता.
हम्म
नमंती म्हणजे ते नमस्कार करतात.
पुढे.
पुष्यामह आम्ही पुषितो.
हा पुढे.
पुष्य म्हणजे आम्ही पुसतो. नश्यती म्हणजे ते नष्ट होतात.
नश्यंती. हा
नश्यंती म्हणजे ते नष्ट होतात.
पुढे.
नृत्यथ म्हणजे तुम्ही नाचता.
म्हणजे ते नाचतात.
हम्म
मुह्यामह म्हणजे आम्ही वेडे होतो.
म्हणजे आम्ही वेडे होतो.
हम्म
आम्ही वेडे होतो. लुभ्यंती म्हणजे अं, ते लोभ करतात.
हम्म
स्पृश्यामह तुम्ही शिवता.
हा
सृजत तुम्ही सोडता.
हम्म
इच्छती म्हणजे ते इच्छितात.
तो इच्छितो.
पृच्छत.
इच्छित ते हा बरोबर, ते अनुस्वार ते पाहिजे होतं, तुम्ही चुकले. आणि ते प्रत्यय ना ते
पृच्छत.
आणि ती पण बरोबर आहे ना ते ते इच्छितात
बरोबर आहे. इच्छितात का?
ते
का ते पहिल्या पाठातलं थ येते तो नाही ना?
काय?
पृच्छथ.
हा, पहिल्या पाठातलंच आहे पृच्छतो. ते काय पोरी आहे ना, ते काय ते
पृच्छथ.
पृच्छत वर आहे की हा, द्वितीय पुरुष वर आहे.
पृच्छ पृच्छती म्हणजे विचारणे बरोबर.
तुम्ही हा तुम्ही विचारिता.
हा, विचारतात. पुढे.
पृच्छत झालं का?
हम्म.
मुंचाम आम्ही सोडतो किंवा मुक्त करतो.
हा, पुढे.
मी सोडते.
हा.
विशंती.
विशंती. विशंती विशंती म्हणजे ते घुसतात.
हा, पुढे.
तुम्ही बोलता.
ए वाक्य मराठी सोडता का? हा, सोडा.
तुम्ही बोलता. युवम
युवाम म्हणायचं, युवाम.
युवाम वद्यम.
हा. हा, वदथ.
हा हा युवम वदथ.
वदथ.
हा.
आम्ही जातो. अं, अहम गच्छामः.
अरे अहम नाही होणार ना ते, आम्ही ना.
आवाम.
हा.
आवाम गच्छामः.
हा.
ते जातात. ते जाणतात.
अरे नाही रे, हे बरं का बहुवचनी प्रत्येक ना, मग बहुवचनी येणाऱ्याला ए तुमच्या दोघांच्या ते वरचे वाक्य चुकले. तुम्हीला काय होईल? बहुवचन होईल, बहुवचन. यू यम त्वम युवाम यू यम.
यूयम.
यू यम वदत होईल ते बरं का, ते बहुवचनी प्रत्यय ते.
हम्म
आणि वयमला काय होईल? अहम अवाम वयम, वयम गच्छाम असं होईल. बहुवचनी प्रत्यय बरं का हे.
हम्म
हा, पुढे.
ते जाण ते जाणतात तो बोधंती.
चार्जिंग लावणे दहा टक्के.
हा, काय म्हटला?
नीट होत.
ते जाणतात तो बोधंती.
तो बोलते नाही रे, ते बोधंती होईल.
राहू दे चालू.
लाईव्ह केली मी.
ते बोधंती.
पुढे.
नीट व्हिडिओ देत नाही.
पुढे. हा.
तुम्ही नेता. युवम यूयम
अरे यू एम, you M नाही, यू एम.
यू यम.
नेता
बहुवचन. वचन.
बहुवचन.
बहुवचन.
यू एम. पुढे यू एम पुढे. हा.
युयम वदथ वहत.
हा.
वहत.
हा. हा, ते चालतंय तसं काय नाही.
युयम वहत.
पुढे. पुढे सांगा ना.
करायला लागेल नीट मराठी बसले नाही.
उद्या दोन्ही. हम्म?
तेच मराठी म्हणतो तो.
बाबा मराठी उद्या देतो आम्ही तिन्ही.
हा चालेल चालेल.
तिन्ही रांग उद्या देतो मराठी.
पुढचं सांगायचं काही? पुढचं सांगायचं का?
तिसऱ्या पाठात सांगा.
तिसऱ्या पाठात.
तिसऱ्या पाठात काय सांगायचं?
उद्याच घेऊ तिसऱ्या पाठातलं, दुसरं पक्का करू.
हा
उगं पुढं जाऊन काय करायचं नाही.
बस का मग?
उद्याच भाव स्पष्ट.
हा.
पुंडलिक.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
राम.